नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. 2025 मधला हा काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा पहिलाच भाग आहे. आज मी जी कविता घेऊन आलो आहे त्या कवितेचं नाव आहे गोठलेलं मन. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत कविता गोठलेलं मन. मन गोठून गेलंय माझं, कधी ते तुला कळेल का? हसऱ्या ओठांना शोधताना डोळ्यात अश्रू दिसेल का? प्रेम प्रेम म्हणतोस खरं, पण तेही दुतर्फा असतं हे तुला कळेल का? सोबत चालताना हात हातातून निसटला हे तुला वळेल का? दोष नेहमी माझाच असतो, दोष नेहमी माझाच असतो, निस्तेज माझ्या चेहऱ्यातला भाव तुला कळेल का? तू दिलेल्या त्या शब्दांचा, तू दिलेल्या त्या शब्दांचा डाग शरीरावर माझ्या कधी तुला दिसेल का? तू दिलेल्या त्या शब्दांचा डाग शरीरावर माझ्या कधीतरी तुला दिसेल का? कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या भागात पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.